श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. मामांच्या भंडाऱ्याचे तीर्थ ही संजीवनीप्रमाणे कार्य करत असे. त्याविषयी एक प्रसंग, एक चमत्कार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. नमस्कार, जय बाळूमामा. मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हुन्नरगीचा भरमा आळप्पा आर्गे आणि त्यांची पत्नी आवबाई हे बाळूमामांचे भक्त होते. ते वारंवार मामाच्या भेटीला जात असत. त्यांना एक मुलगा होता, त्याचे नाव होते मुरारी. एकदा तो खूप आजारी पडला होता. सहा महिने झाले तरी त्याचा ताप काही उतरत नव्हता. चार पाच डॉक्टरांची औषधे झाली तरी गुण येत नव्हता. त्यामुळे अखेर भरमा व आवबाई अखेरचा इलाज म्हणून मामांकडे औरंगनाळा गेले. मुरारीच्या आजारपणामुळे आवबाई पूर्णपणे गांगरून गेली होती. ती मामांच्या पुढे बसून ओक्साबोक्शी रडू लागली. तिला असं वाटलं की आता आपला मुलगा काही आपल्या हाती लागणार नाही, अशी भीती तिला वारंवार वाटू लागली. भरमाने मामांना सर्व परिस्थिती सांगितली. तेव्हा मामांनी एक शिवी हसडली आणि त्याला म्हणाले, आजारी मुलाची बात सांगत इकडं आलात, या धनगराजवळ काय हाय र? अवबाई मामांना म्हणाले, मामा, तुमच्याशिवाय आम्हाला आता कोणाचा सुद्धा आधार नाही. सद्गुरू बाळूमामा दयावंत, त्यांना त्यांची दया आली. सद्गुरू बाळूमामांनी इलाज म्हणून त्यांना सांगितले, मी जो भंडारा देत आहे तो घे आणि मुलाला दिवसातून तीन वेळा याचं तीर्थ करून अकरा दिवस प्यायला दे. मामांनी सांगितल्याप्रमाणे गावाकडे जाऊन आई वडिलांनी मुलाला तीर्थ पाजण्यास सुरुवात देखील केली आणि काही दिवसातच मुरारी खणखणीत बरा झाला. तेव्हा भरमा व आवबाई मुरारीला घेऊन मामाकडे गेले आणि त्यांनी मामाच्या पायावर लोटांगण घातले. अशा रीतीने मामा भक्तावर नेहमी कृपा करीत असत. मामांच्या कृपेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुरारी तीन वर्ष मामांच्या तळावर सेवेत राहिला. अशाच माहितीसाठी बाळूमामा चमत्कार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं बोला. जय.